नमस्कार मित्र हो, केरळच्या wayanadमध्ये भूस्खलन होऊन सुमारे दोनशे जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे जनजीवन प्रचंड विस्कळीत झालंय आणि त्यामुळेच मदत कार्यासाठी भारतीय लष्कराला पाचारण करण्यात आलंय. भारतीय लष्कराच्या मद्रास अभियांत्रिकी गट मद्रास सॅपर्सचे सत्तर जवान दिवस रात्र अविरत मेहनत करून जनजीवन सुरळीत करण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत. मित्रो, सर्वात अभिमानाची गोष्ट म्हणजे या सत्तर जवानांच्या मद्रास सॅपर्स या गटाचं नेतृत्व करते एक मराठी रणरागिणी मेजर सीता शेळके. मेजर सीता शेळके यांच्या नेतृत्वाखाली चुरलमाला येथील तुफान वाहणाऱ्या नदीवर एकशे नव्वद फूट लांबीचा बेली पूल अवघ्या सोळा तासांत बांधून पूर्ण करण्यात आलाय. मेजर सीता शेळके यांच्या टीमने हा पूल बांधण्यासाठी सोळा तास नॉन स्टॉप मेहनत घेतली आहे. या ब्रिजमुळेच बचाव पथक मुंडकाई गावापर्यंत पोहोचू शकले. मेजर सीता शेळके ह्या मद्रास सॅपर्सच्या सत्तर जवानांच्या गटात एकमेव महिला अधिकारी आहेत. मेजर सीता शेळके ह्या मूळच्या अहमदनगर जिल्ह्यातील असून चेन्नई ओटी येथून त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलंय. मेजर सीता शेळके यांनी अगदी समर्पित होऊन बचाव कार्यात केलेल्या कामगिरीबद्दल त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय आणि मेजर सीता शेळके मराठी असल्यामुळे मराठी माणसाची छाती सुद्धा अभिमानाने फुलून येते.